15 वर्ष ग्रामपंचायती कारभार केला असेल आपण, त्या दरम्यानची कोणकोणती विकास केली प्रामुख्याने थोडक्यात?
मी गावचा सरपंच 5 वर्ष पूर्णपणे काम केलं, ग्रामपंचायतीमध्ये सदस्य 10 वर्ष, असं 15 वर्ष एक हाती सत्ता होती. एक हाती सत्ता मी शिरगावमध्ये चालवली. त्याच्यामध्ये कुठले त्यातला राष्ट्रवादीचा पाठिंबा नव्हता, काँग्रेसचा पाठिंबा नव्हता, फक्त प्युअर शिवसेना, बाळासाहेबांच्या विचाराची 4 अक्षराची संघटना आणि 4 अक्षराची शिवसेनेची ग्रामपंचायत. त्याच्यामध्ये कुठला सदस्य एक पाठिंब्यावरती आहे आणि कोणीतरी पाठिंबा दिला आहे असं काही न करता संघटना एक संघटना अशा माध्यमातून मी 15 वर्ष नेतृत्व केलं. आणि 15 वर्षामध्ये मी विकास कामं जी काय केली ती तुम्हाला जर सांगायची असेल तर पहिलं काम मी या सचिवालयाचं केलं. दुसरं सचिवालय झाल्याच्यानंतर पिकअप शेड बांधली. नंतर आमच्या धनगरवाड्यामध्ये शाळा नव्हती मुलांना, कारण तीसुद्धा समाज शिक्षणापासून वंचित होता, तिथे शाळा आणली. शाळा दिल्यानंतर लोकांचा रस्त्याचा प्रश्न आला, कारण मग रस्ता कसा मिळणार, मग तो रस्त्याचा प्रश्न आम्ही आमच्या ग्रामस्थांकडून सोडवला. आमचे शिवराम भाऊराव शिंदे यांनी रस्त्यासाठी जागा दिली, फार मोठी जागा दिली आणि म्हणून तो रस्ता त्या शाळेपर्यंत गेला. म्हणून त्या धनगरवाड्यात तिथे आज शाळा आहे, रस्ता आहे, ते त्या लोकांचा विकास झाला. ही प्रामुख्याने कामं केली. नंतर आम्ही आमच्या गावातील धांगडेवाडीचा रस्ता होत नव्हता. गेले 40 वर्ष जगन्नाथराव शिंदे हा धांगडेवाडीचा काय रस्ता करू देत नव्हते, परंतु आपल्या जगन्नाथरावांनासुद्धा आम्ही काही गोष्टी समजावून सांगितल्या. कालांतराने जगन्नाथरावांनी रस्त्याला सही दिली, त्या धांगडेवाडीचा रस्ता झाला. नंतर आमचे अनंतराव आणि आमच्या गावातले मनोहरराव ह्यांच्यामध्ये एक वाद होता. तिकडे देवाची पालखी जाते छेबिनाची, तिकडे रस्ता जात नव्हता. तो मडकवाडीचा रस्तासुद्धा माझ्या कारकिर्दीत आम्ही तो केलेला आहे.
भाऊ, मुळात आपण जर पाहिलं तर एक अशी गोष्ट होती की तुम्ही JK file company काम करत होतात. एक दिवस असा उजळला की वैभव पवारांनी फोन केला, सामन्यामधून तुमची तालुका प्रमुख पदाची निवड झालेली आहे. हे जेव्हा तुमचे शब्द कानावरती पडले, काय आनंद होतो?
अगदी बरोबर, मी तालुका प्रमुख झालो. अतिशय महत्त्वाचा विषय तुम्ही मांडलात निसारभाई, तुमचं खरोखर तुम्हाला धन्यवाद दिले पाहिजेत. कारण मी निळ्या कपड्यावरती कंपनीत काम करत होतो आणि मी तालुका प्रमुख होईन असं मला वाटत नव्हतं, कारण मी मुलाखतीला मात्र गेलो होतो. तालुका प्रमुख पद मिळवणं हे सोपं नाही. माझ्या शर्यतीमध्ये विश्वास सुर्वे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष उपाध्यक्ष, बाळा कदम, अनंतराव पवार, अभय सहस्रबुद्धे आणि मी सुधीर शिंदे, आम्ही 5 लोकांनी जवळपास मुलाखती दिल्या. दत्ताजी नालावडेंकडे आमची मुलाखत झाली, नंतर जिल्हा प्रमुखांच्या समोर मुलाखत झाली आणि आमच्याकडे थोडासा त्यांनी बायोडाटा मागितला संघटनेमधला कामाचा. मग मी कामगार क्षेत्रातला बायोडाटा दिला, कारण मी कामगारांना न्याय भरपूर ठिकाणी दिलेले आहेत. मी पोपळीमध्ये सुद्धा जेव्हा संघर्ष झाला त्यावेळी सुद्धा मी तिथे लोकांना उपतालुका प्रमुख न्याय द्यासाठी गेलो होतो. आणि या बायोडाटा बघितल्यानंतर दत्ताजी नालवडे साहेबांनी आपल्या बाळासाहेबांकडे माझी नावाची शिफारस केली. बाळासाहेबांनी मला तालुका प्रमुख केलेला आहे.
नाही, एकंदरीत तो जे क्षण होता ना, तुम्ही त्या निळ्या कपड्यावरती होतात, वैभव पवारचा फोन, मला वाटतं वैभव पवारनीच फोन केला होता आणि सांगा साहेब तुमची भाऊ, म्हणजे ॲक्च्युली आपण एक गोष्ट पाहिली तर सुधीर शिंदेना टोपन्ना भाऊ आहे आणि भाऊ तुमची तालुका प्रमुख पदाची निवड झाली, हे शब्द जेव्हा हातामधलं काम सोडून कानावरती पडले त्या हृदयाला नेमकं काय वाटलं?
जेव्हा मी तालुका प्रमुख झालो असं तेव्हा मी माझ्या हातातलं काम होतं ते मी त्वरित थांबवलं.
तो त्वरित थांबवलं आणि मी माझ्या काही कामगारांना भेटायला गेलो की बाबा मला आज तालुका प्रमुखचं पदावर नेमणूक झाली असं सामन्याला नाव आलं आहे, तर मी आता म्हटलं चाललो आहे बाहेर. ताबडतोब मॅनेजरला भेटलो, गेटपास घेतला आणि कंपनीतून बाहेर पडलो आणि आमच्या कार्यकर्त्यांना भेटायला चिपळूणमध्ये गेलो. चिपळूणमध्ये हू म्हणताना गर्दी झाली आणि माझं अभिनंदन करायला लोक एकत्र आले, अभिनंदन करायला लोक एकत्र आले. पण तालुका प्रमुख मला मिळाल्यानंतर माझ्या ह्या भागातल्या कार्यकर्त्यांसुद्धा फार मोठा आनंद झाला. मला कार्यकर्त्यांनी वाजत गाजत, नाचवत, बँजो वाजवत या आपल्या चार गावामध्ये फिरवत मला घरामध्ये आणून सोडलं.
एक गोष्ट मला खरंच आत्ताचं प्रेम आणि त्यावेळचं प्रेम खूप वेगळं होतं. आपण जर त्यावेळेचं प्रेम पाहिलं ना तर लोक कसे स्टँडवरती उभे राहायचे आणि मग ते आपली जिच्यावरती आपण प्रेम करतो तिला पाहायचं. मला वाटतं <laughs> श्रीबाबूंनी पण असंच काहीतरी प्रेम केलं आणि प्रेम करून म्हणजे अरेंज मॅरेज केलं, पण ते काय नेमकं कहाणी में ट्विस्ट आहे सर, काय सांगा?
नाही, प्रेम तर मी माझ्या पत्नी, आता जी माझी पत्नी झाली तिच्याशीच मी प्रेम केलं. मी एकनिष्ठ प्रेम करणारा माणूस आहे. जसं पक्षावरती एकनिष्ठ प्रेम करतो तसं पत्नीवरती सुद्धा एकनिष्ठ प्रेम केलं.
कहाणी काय नेमकी
मला कहाणी काही सांगायची म्हणजे काय मग कठीण नाही आहे. आता माझी पत्नीच आहे, मला 2 मुलं झालेली आहेत, माझा संसार सुखाचा समाधानी आहे. कहाणी अशी, ती त्यावेळेस ती मुलगी होती, ती शिरगावमध्ये येऊन जॉब करण्याचा जॉबला होती सुपरवायझर म्हणून. माझ्या दृष्टीस आल्यानंतर म्हटलं मी एक मराठा समाजाचे, ती मुलगी सुद्धा मराठा समाजाची, प्रपोज करूया आपण. प्रपोज केलं. प्रपोज करताना त्यांचं हो नाही हो नाही हो नाही असं चालू होतं. परंतु मी म्हटलं काही झालं तरी मला तुझा होकार पाहिजे, मी लग्न करणार ते तुझ्याशी करणार. माझं असं एकनिष्ठ प्रेम होतं आणि त्याच्यातून मला त्यांनी होकार देण्यासाठी किमान 4 वर्षे गेली. पण 4 वर्षानंतर त्यांचा होकार आल्यानंतर मी वाजत गाजत नाचत असं लग्न विवाह माझा त्या मुलीशी झालेला आहे.
काय होतं ना एकंदरीत लग्नाची तारीख काय?
1 डिसेंबर 95 95.
1 डिसेंबर 95. त्यानंतरचा प्रवास कसा सर होता? म्हणजे एक आपण जबाबदारी होती, तालुक्याचं पद एकंदरीत आपल्याकडे होतं, जे के फायमध्ये काम करत, आता कुठेतरी लग्नाचा आपला प्रवास सुरू झाला, म्हणजे आपलं कुटुंब सुरू झालं, कसं होतं?
लग्नाचा प्रवास माझा सुखाचा समाधानाचा झाला, पण पत्नीने मला मोठ्या प्रमाणात साथ दिली.
नाही, तो कसा प्रवास आहे?
तो साथ दिली म्हणून मी समाजक्षेत्रातसुद्धा लोकांना सहकार्य करू लागलो, वेळ देऊ लागलो, त्यांना आर्थिक मदत करू लागलो आणि तिच्या मदतीनंच मला काही गोष्टी करता आल्या, ते मला नाकारता येणार नाहीत. प्रवास माझा तो लग्नाच्याच बाबतीत म्हटलं तर खूप आजही समाधानी आहे आणि भविष्यातसुद्धा समाधानी राहणार आहे.
आपण पाहिलं तर या ठिकाणी सुधीरभाऊंनी सरपंच पदाची निवडणूक लढवली, त्यांनी कामं पण सांगितली. त्यानंतर सुधीरभाऊ तुम्ही पंचायत समितीवर वळला होतात, पंचायत समितीला उभे राहिला होतात, पराभव झाला होता, काय वाटलं?
अगदी बरोबर आहे. पंचायत समितीला मी एक तालुका प्रमुख म्हणून निवडणूक लढवत होतो आणि लढवत असताना मला यश येईल अशी खात्री होती आणि तसा माझा तालुक्यामध्ये गाव, मी तालुक्यामध्ये 8-9 सीट आणल्या तालुका प्रमुखाच्या नेतृत्वाखाली, परंतु मी स्वतः जेव्हा उभा राहिलो तेव्हा मला ह्या मतदारसंघातून 500 मतांनी माझा जो पराभव झाला तो माझ्या जिवारी लागला.
आणि जिवारी लागल्यानंतर मी त्या क्षणी 24 तासामध्ये राजीनामा पाठवून दिला आणि मला माझ्या पदाचा राजीनामा तुम्ही मंजूर करावा. मी माझ्या पक्षप्रमुखांना उद्धवसाहेब ठाकरे यांच्याकडे पाठवला, जिल्हा प्रमुखांकडे पाठवला, अन्य दोन नेत्यांकडे पाठवला आणि माझा राजीनामा मंजूर करावा, माझ्या पराभव जीवावर लागला. परंतु मी कायमस्वरूपी शिवसैनिक राहणार हे त्यावेळेस माझ्या राजीनाम्यात सुद्धा मी दिलेलं आहे आणि तसा मी आज देखील कायमस्वरूपी शिवसैनिक आहे.
तो राजीनामा स्वीकारला होता?
राजीनामा स्वीकारला कारण दुसरे इच्छुक होते, त्यांना ती संधी त्यांना आपल्या माजी आमदार सदानंद चव्हाण यांना द्यायची होती, म्हणून त्यांनी तो तसा प्रयत्न केला आणि त्यात दुसऱ्या तालुका प्रमुख दुसऱ्या माणसाची निवड झाली.
सुरेश, या दरम्यानच्या काळामध्ये तुम्हाला कधी बाळासाहेब ठाकरेंशी भेट वगैरे?
माझी दरम्यानच्या काळात बाळासाहेबांशी भेट माझी दोनदा झाली. मधुकर सरपोतदार असताना एकदा भेट झाली, पुन्हा एकदा मातोश्री भेट झाली सदानंद चव्हाणांच्या बरोबर. पण मधुकर सरपोतदारांच्या बरोबर जी भेट झाली त्याच माझ्या बाळासाहेबांनी माझ्या पाठीवरती हात मारला होता. तो पाठीवरचा हात तीच मला खरी स्फूर्तीनी माझी ताकद होती आणि ती आज मी विसरलो नाही. आणि ती ताकद आणि स्फूर्ती आणि ऊर्जा ती आज देखील माझ्यात आहे.
आपण पाहिलं तर मासाहेबांचं अजून आपण काण्यामध्ये ते आपल्या आपल्या काही शिरगावच्या काय अंतरावर आहे, कधी मासाहेबांशी भेट?
मासाहेबांशी भेट झाली पण ती लांबून झाली, कारण त्यांचं फक्त आम्ही लांबूनच असं बोलणं चालणं आम्ही ऐकलेलं आहे साहेबांबरोबर असताना. प्रत्यक्षात तिथे चर्चा करताना अशी भेट नाही झाली.
ज्या टायमाला बाळासाहेबांनी हे जग सोडलं अनेक जण रडले, भाऊ तुमची काय नक्की?
बाळासाहेबांची जग सोडलं त्यावेळेस खऱ्या अर्थानं आम्ही त्याच रात्री आम्ही मातोश्रीवरती होतो. आमच्या सुद्धा डोळ्यातून अश्रू आले. किमान 20 लाखाच्या आसपास लोक होती, बांद्र्यापासून आपल्या शिवाजी पार्कपर्यंत लोक सर्व तिथपर्यंत, म्हणजे पुढे कसं जायचं हेच समजत नव्हतं. अशी मोठी अंत्ययात्रा माझ्या आयुष्यात आम्ही कधी पाहिलेली नाही, एवढी मोठी अंत्ययात्रा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर बाळासाहेब ठाकरे यांची अंत्ययात्रा मोठी झाली असं आजही लोक बोलतात. आणि यापूर्वीचे लोक कसे गेले आम्हाला माहीत नाही, पण बाळासाहेबांची अंत्ययात्रा मी स्वतः डोळ्याने पाहिलेली आहे, आमच्या डोळ्यात अश्रू आलेले आहेत.
बाळासाहेबांचं असं कोणतं भाषण प्रभावी होऊन तुम्ही शिवसेनेमध्ये आलात आणि कोणतं भाषणसुद्धा आजही मनाला लागतं की ह्या वन बाय वन तुम्ही बोलता अनेक वेळा भाषणामध्ये, असं कोणतं भाषण तुम्हाला?
बाळासाहेबांनी मराठी माणसाला जगायचं कसं हे खऱ्या अर्थाने शिकवलं, हे त्यावेळेस बोलले. गर्व शिकावं हिंदू आहे, नंतर खऱ्या अर्थाने ते मराठी माणसासाठी जी संघटन केलं, मराठी माणूस माझा मागे राहिला नाही पाहिजे ह्या भावनेतून मी बाळासाहेबांचा विचार प्रथम ऐकला आणि मराठी माणसाला संघटित केलं आणि त्या माध्यमातून त्यांचा तो प्रभाव बोलण्याचा होता तो मला खरा भावला आणि त्यांच्या आदेशाचं पालन करायचं ठरवलं आणि त्याबद्दल मी तसा आजही आहे आणि भविष्यात सुद्धा तसाच आहे आणि तसाच राहणार.
ज्या टायमाला आपल्याकडचं पद गेलं, तालुका पद गेलं, थोडंसं दुःख पण झालं असेल, पडलो होतो पंचायत समितीला, दुःख आलं, त्यातून कसे सावरला?
आपलं पद गेल्याच्या नंतर माणूस कधी पदाने मोठा होत नाही, कर्तृत्वाने मोठा होतो. मला काय फारसं वाटलं नाही आहे पद, काय मी स्वतःवर राजीनामा दिला होता. म्हटलं ठीक आहे, पक्षाने बदल केला, आपण आहे तो माणूस जो कोण नवीन कोण देतील त्याला आनंदाने स्वीकारायचा आणि त्याच्याबरोबर त्याच्या खांद्याला खांदा लावून काम करायचं, असं मी ठरवलं होतं आणि त्याबद्दल मी आजही ठरवतो आहे. आता माझं तालुका प्रमुख पद गेल्यानंतर 2 तालुका प्रमुख झाले, ते दोघांच्याबरोबर मी खांद्याला खांदा लावून काम करतो आहे.
तुम्हाला समन्वयक पदही सुद्धा मिळालं आहे एकंदरीत.
मला समन्वयक पद भेटलं कारण सुधीर शिंदेसारखा कार्यकर्ता आपल्याला कार्यरत असला पाहिजे, सक्रिय असला पाहिजे, म्हणून मला आपल्या शिवसेना नेते विनायक राऊत, अन्य कोण नेते असतील त्यांनी माझ्या नावाची शिफारस करून मला समन्वयक पद दिलं, तेही मी स्वीकारलं.
सुधीर भाऊ, तुमचा 2 वेळा पंचायत समितीचा पराभव, त्यानंतर पुन्हा आता ग्रामपंचायतीला पुन्हा दोन वेळा पराभव झाला आहे. खूप जिव्हाळा लागला का हो?
नाही, जो माणूस लढतो तो कधी रडत नाही आणि मी लढलो आहे, मी रडण्यासाठी लढलो नव्हतो, कारण मला माहिती आहे जय आणि पराजय ह्या निवडणुकीमध्ये होतात, जय आणि पराजय होतात. त्या पद्धतीने माझा पराजय झाला, तो कसा झाला, राजकीय झाला का सामाजिक झाला ह्याचं मला ज्ञान आहे, त्यामुळे मला त्याचे विशेष काय वाटलं नाही. मला पाडण्यासाठी फार मोठी ताकद लावावी त्यांना लागली नाही, त्यांनी सामाजिक पराभव केला.
पण त्या लोकांनी तुम्हाला पाडलं तेव्हा कसं वाटलं?
त्या लोकांनी पाडलं म्हणजे मला माहीत होतं, मला चांगलं माहीत होतं की मी आता जो उभा राहिलो आहे ह्या तीन वाड्या होत्या त्यावेळेस. तुम्ही आता ग्रामपंचायत बोलताय म्हणून मी सांगतो, 2 वाड्या आमच्या इतर समाजापैकी होत्या, निंगळवाडी, वेताळवाडी, आणि माझी गावातली वाडी होती, गावचा एक मराठा समाजाची वाडी होती. या वाडीमध्ये मतदान कमी होतं, साधारणतः 200 मतदान इथं होतं आणि 2 वाडी 2 2 200 400, म्हणजे जवळजवळ 700 मतदारसंघात मी उभा राहिलो, मतदारामध्ये उभा राहिलो होतो. तर 2 वाडी एकत्र आल्या आणि त्या एकत्र वाडीमध्ये लोक जे एकत्र आले तिथे एकत्र येतील अशी मला कल्पना नव्हती, कारण माझ्याच लोकांनी तिथे बेमानी केली.
घरका बेदी लंका.
हा, घरका बेदी झाला आणि माझे लोक माझ्याबरोबर राहतील आणि मला 50 मताची मदत काही केली तरी मला बसत होती आणि त्या हेतूने मी उभा राहिलो होतो.
बाजारपेठेमध्ये पण उभा होता, त्याही पराभव होतो.
बाजारपेठेतला जो पराभव, मी बाजारपेठेमध्ये निवडून पण आलेला आहे. बाजारपेठेत मी एकदा नाही दोनदा उभा राहिलो, एकदा निवडून आलो, एकदा पराभव झाला आणि तो पराभव झाला त्या तिथेसुद्धा सुधीर शिंदेबरोबर शिंदे कोण उभा नाही, मग दुसरा कोणतरी इतर समाजाचा उभा करायचा आणि सुधीर शिंदेला पाडायचा, तिसरा माणूस इथे टाकला आणि मतं डिवाईड केली आणि इतर समाजाचा माणूस निवडून आला. शिंदेवर शिंदे उभा केला असता तर सुधीर शिंदे तिथे निवडून आला असता. शिंदे होते ना तिथे, पण सुधीर शिंदे समोर शिंदे उभा करायचा नाही. मग दोन माझे पराभव हे सामाजिक झालेले आहेत, हे मी 100% सांगतो.
सुधीर महत्त्वाचा प्रश्न आहे, एकंदरीत तुम्ही कडवट शिवसैनिक, म्हणजे आपण जर पाहिलं तर रक्तामासामध्ये शिवसेना आहे, हाडामाडा मासाचा कार्यकर्तामध्ये तो सुधीरभाऊ शिंदे, पण ज्यावेळी शिवसेना फुटली अनेकांना दुःख झालं, तुम्हाला काय वाटतं?
धन्यवाद निसारभाई, तुम्ही अतिशय चांगला प्रश्न विचारलेला आहे. शिवसेना फुटल्यानंतर मला काय वाटलं, शिवसेना आजच नाही फुटली, शिवसेना ह्याच्यापूर्वीसुद्धा फुटली. अनेक लोकांची नावं तुम्हाला देखील माहिती आहेत, मला माहिती आहे. राणे गेले, राज ठाकरे गेले, गणेश नाईक गेले, भुजबळ गेले, हे सर्व आम्ही पाहिलेत. शिवसेना फुटली पण बाळासाहेब पण खंबीर होते, आज उद्धवसाहेबसुद्धा खंबीर आहेत. परंतु बाळासाहेबांचं जे 2012चं जे भाषण होतं दसरा मेळाव्यातलं, ते मी प्रत्यक्ष त्या मैदानावर बसून आम्ही ऐकले आहे की आता तुम्ही मला सांभाळलं, माझं आता वय झालं आहे, माझ्यानंतर तुम्ही उद्धव साहेबांना सांभाळा, आदित्याला सांभाळा. हे सांभाळायचं राहिलं बाजूलाच, पण हे त्यांना संपवायला निघाले. हे जे आता कोण फुटलेत काल परवा, जे 2-2.5 वर्षापूर्वी फुटले, तर त्यांना संपवायला निघाले. पण बाळासाहेबांचा शब्द पायाचा काय उचलून धरायचा हे त्यांना त्यांचं त्यांनी कर्तृत्व सिद्ध करून दाखवलेलं नाही. उलटे त्यांना संपवायला निघाले. परंतु आमच्यासारखे निष्ठावंत, कडवट, धाडसी शिवसैनिक जोपर्यंत आहेत तोपर्यंत शिवसेना बाळासाहेबांची उबाठाची शिवसेना कधीही संपणार नाही, कधीही संपणार नाही.
एकंदर आपण जर पाहिलं तर तुम्ही आसपास अनेक लोक बाईची साथ घेतात आणि काही जणांना पुढे करतात, पण तुम्ही आहे ना वन बाय वन लढा असं बोलता, काय नेमकं त्या शब्दाचं गमक?
वन बाय वन लढा म्हणजे बाळासाहेबांनी दिलेली ताकद, हिंमत, धमक, जिगर, जिद्द, चिकाटी हे जे माझ्याकडे गुण आहेत ते बाळासाहेबांनी दिलेले आहेत. त्याच्यामुळे मला माहिती आहे की समोरचा आला तो किती ताकदीचा आहे, त्याला आपली ताकद, बाळासाहेबांच्या आशीर्वादाची ताकद ही नक्कीच भारी पडेल हे मला माहिती आहे आणि त्या भावनेतून मी बोलतो.
अनेक जर म्हणतात ना, सुधीरभाऊ म्हणतात वन बाय वन लढा, म्हणजे वन बाय वन म्हणजे तुमचे जे शब्दरचना जे आहे ना ते अनेकांना भावते. आणि अक्षरशः खऱ्या अर्थाने आपण जर पाहिलं तर कोकणची बुलंद तोपच म्हणलं जातं, म्हणजे रांगडागडी आहे आणि स्पष्ट शब्द आहे, स्पष्ट वक्ता आहे. हे सगळं जेव्हा आपण बघतो ना, बोलतो ना, आणि जेव्हा स्टेजवरून खाली येतो त्या नेमक्या काय भावना असतात?
स्टेजवरून खाली आल्यानंतर काय भावना आपल्या, आता ही एक सभा संपली, आता दुसरीकडे जाऊन आपल्याला बोलायचं आहे.
ते नाही, सभा संपल्यानंतर मी बोललोय खऱ्या अर्थाने. सुधीरभाऊ, तुमच्यातला माझा आपण बघतोय प्रेमळ माणूस पण बघितलेला आहे, प्रेम पण पाहिले, कडवटपणा पाहिलेला आहे.
हां,
जो कडवट माणूस आहे तो कधी ना कधी रडतो ना आतल्या मनातून, असं कधी घडले का हो?
असं मी ज्यावेळेस कोणाला सांगतो वन बाय वन या, समोरासमोर याला, आमने सामने या, कारण मला त्याला पटवून द्यायचं असतं. मला पटवून द्यायचं, माझे विचार त्याचे विचार पटवून द्यायचे असतात. आणि त्याच्यातून तो ना ऐकला आणि तो आपल्या उद्धटपणाने काय बोलला तर त्याचा विषय त्याच्याकडे राहील, माझा विषय माझ्याकडे राहील. पण मी त्याला पटवून देऊ शकतो. ही माझ्याकडे हिंमत आहे, ही जिगर आहे, ही जिद्द आहे आणि ती त्याला मी सांगू शकतो, म्हणून मी त्याला चॅलेंज करतो. आणि ते मला बाळासाहेबांनी त्यांच्या विचारातून मला ते मी मिळवलेलं आहे, बाळासाहेबांच्या विचारातून.
आपण जर पाहिलं तर कडवट व्यक्ती जो असतो, म्हणजे आपण बघतो काठेरी असतो आणि कडवट असतो, पण आतून सुद्धा तो एकदम मऊ असतो आणि हळव्या मनाचा असतो. सुधीरभाऊ, तुम्ही हळव्या मनाचे आहात, असा कुठला प्रसंग आला का हो की सुधीरभाऊ हे मनातून, आतल्या मनातून रडले?
मला कधी रडलीला आठवत नाही आहे, पण हवा प्रसंग एवढाच आला की उद्धव साहेबांबद्दल जे आता राजकारण चाललं आहे ह्याच्याबद्दल थोडंसं आम्हाला वाटतं, आदित्य साहेबांबद्दल जे चाललं आहे त्यांच्याबद्दलसुद्धा वाटतं, कारण आदित्य साहेब हा टॅलेंट आमदार आहेत. आता ते आमदार झालेत मागील 5 वर्षापूर्वी, एक टॅलेंट मुलगा आहे आणि बापाचं कर्तृत्व कसं सिद्ध करून दाखवायचं हे आदित्य साहेबांनी दाखवलेलं आहे. आणि उद्धव साहेबांवर जे ज्या पद्धतीने अटॅक झाला आहे ते अगदी निव्वळ फसवणूक झालेली आहे, पाठीत खंजीर खुपसला आहे असंच पद्धती त्यांनी त्यांच्या ज्या आजारपणात ह्या लोकांनी जे फायदा उठवला आहे तो माणुसकीला शोभण्यासारखा नाही आहे.
असे साहेब बोललं होतं की उद्धव साहेबांना भेटून जर जात नव्हतं, तुमच्या बाबतीत कधी असं घडलं का?
माझ्या बाबतीत कधी झालं नाही असं. आणि मी उद्धव साहेबांना माझी श्रद्धा, माझं प्रेम, निष्ठा पक्षावरती, उद्धव साहेबांच्या ज्या ज्या
मातोश्रीवरती गेला आणि तासन तास थांबलाय, असं कधी घडलं?
नाही, असं माझ्या बाबतीत तर कधीच झालं नाही. आम्ही सदानंद चव्हाणबरोबर अनेक वेळा गेलो आहे, सेनाभवनला गेलो आहे, पण आम्हाला कधी तास 2 तास तर थांबायलाच पाहिजे. पुढे मिटिंग चालू असतात, तास 2 तास थांबायला पाहिजे. तास 2 तास आम्ही थांबलो, पण भेटलो आहे त्यांना, अनेक वेळा भेटलो आहे, उद्धव साहेबांना भेटलो, आदित्य साहेबांना भेटलो आहे, भेटी झाल्या आमच्या.
महत्त्वाचा प्रश्न आहे, आता आपण जर पाहिलं लोकसभेचा निकाल पाहता खूप चांगल्या पद्धतीने निकाल होता, विधानसभेचा आपण निकाल पाहता ह्या निकालामध्ये शिवसेना बॅकफुटवर गेलेली आहे. आता असं लोक असं म्हणतात की उबाठा ते उबाठा संपलेली आहे, म्हणजे मशाल जी आहे की आता ही ज्योत पुन्हा कशी पेटणार? काय
बघा, हे काही लोक जे बोलतात उबाठा संपलेली आहे, उबाठा संपलेली नाही. उबाठा पक्ष हा 2.5 वर्षापूर्वी स्थापन झाला, कारण जे मिंदेनी आपली संघटना फोडली त्यांच्याबरोबर जे काही 40 आमदार गेल्यानंतर शेवटी निवडणूक आयोगाला जेव्हा निवडणूक आल्या तेव्हा चिन्ह घ्यावं लागले, तेव्हा उबाठाचं चिन्ह मशाल आलं आणि ह्या मशाल चिन्ह म्हणजे नवीन पक्ष आणि नवीन नाव आणि नवीन चिन्ह, आणि तेच चिन्ह घेऊन आता आम्ही पुढे गेलो आहे. आणि पहिल्याच लढतीत आम्ही 20 आमदार काढलेत. 20 आमदार हे काही सोपी बाब नाही. सुरुवातीला बाळासाहेबांनी संघटना स्थापन केली, वामनराव महाडिक आमदार व्हायला 13-14 वर्षी गेली, एक आमदार बनवायला 13-14 वर्षी गेली, नंतर आमदार झाले वामनराव महाडिक पहिले आमदार. तसे उद्धव साहेबांनी 2.5 वर्षात 20 आमदार आणले. आता 20चे 40, 40चे 60 आणि 60चे 120 होणार, शक्य होणार.
शक्य आहे सगळं?
जोपर्यंत महाराष्ट्रात किंवा कोकणामध्ये आमच्यासारखे कडवट शिवसैनिक आहेत, निष्ठावंत आहेत, निस्वार्थी आहेत, प्रामाणिक आहेत, तोपर्यंत उद्धव साहेबांचा पक्ष वाढणार, उबाठा पक्ष वाढणार म्हणजे वाढणार.
एकंदरीत आपण जर पाहिलं तर उबाठा पक्ष वाढणार, जवळपास तुमच्यासारखे निष्ठावंत आणि कडवट शिवसैनिक आहे. सुरुवात 60 वर्ष आपण मागे गेलो, खूप प्रवास पाहिला, आता दुसरी इनिंग सुरू झालेली आहे आयुष्याची, कसं पाहताय?
आता बरोबर आहे, 60 वर्षानंतर माझं 16 डिसेंबरपासून 61व्या वर्षात माझं पदार्पण होणार आहे. सेवानिवृत्त होतो आहे, परंतु सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात सेवानिवृत्त होण्याचं वय खूप असतं. आज तुम्ही बघताय ज्येष्ठ नेते, वरिष्ठ लोक 80-80 वर्षे, 85 वर्षाला तरी सक्रिय आहेत. आता आम्हाला ईश्वर जशी साथ देईल, जसं आई महाकाली देवी आमच्या पाठीशी राहील. तसं आम्ही सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात काम करणारच, पण उबाठा पक्ष हा नव्या पिढीने सुद्धा स्वीकारलेला आहे आणि नवी पिढीसुद्धा उबाठा हा पक्ष वाढवणार.
आपण जर पाहिलं तर ह्या ठिकाणी सुधीरभाऊ, मी खेर्डी MIDCमध्ये ITI होतो आणि ITIला असताना सुधीरभाऊंची स्कूटर होती. मला तो नंबर 85 11 असंच काही 24 24 24 आणि त्या गाडीवरती मी बसायचो आणि ते बसून मी यायचो, त्या सुधीरभाऊंना सांगायचो. ते व्हिजन खूप वेगळं होतं. कसं वाटायचं सुधीरभाऊ, आपण स्कूटरवरून होंडा आणि होंडावरती फोर व्हीलर, कसं?
खरं आहे. निसारभाई शेख त्यावेळी ITIला असताना माझी एक सुरुवातीला अगदी MET होती. MET साधी 12-13 हजाराची गाडी. त्याच्या अगोदर माझी सायकल होती ॲटलस. METच्या नंतर मग थोडंसं चार पैसे पगारातून साचवले आणि नंतर स्कूटर घेतली पुण्यामधून जाऊन. स्कूटरनंतर हिरो होंडा घेतली. हिरो होंडानंतर मग फोर व्हीलर घेतली. पत्नीचे सहकार्य भेटलं, फोर व्हीलर घेतली, आल्टो कार घेतली. आल्टो कारने मी कामावर जातो येतो दोन्ही बाजूने. नंतर मग मला थोडीशी हौस वाटली की आपलं वय काय अजून कमी होत नाही, बुलेट घेतली. आजही बुलेटनी JK जातो येतो आणि बुलेटचा राजा जसं काय लोक मला बोलतात, बुलेट आली, बुलेट आली, सुधीर भाऊंची बुलेट आली JK पाहिला. म्हणून ती 15 तारखेनंतर तिथली जाणारी बुलेट माझी थांबणार आहे, फक्त राजकीय क्षेत्रातली बुलेट माझी थांबणार नाही. ती गावोगाव जाणार, तालुक्यात फिरणार.
सगळ्यात महत्त्वाचं विधान आहे. खरोखर हे कुठेतरी आपल्याला एक नमूद करून ठेवावं लागेल की बुलेट जी आहे ती कधीही थांबणारी बुलेट नाही, हिंमत त्यांनी व्यक्त केलं आहे. सुधीरभाऊ, आता आपण दुसरी इनिंग सुरू करतो आहे. सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय क्षेत्रामध्ये काय काम करणार?
अतिशय महत्त्वाचा विषय आहे निसारभाई तुम्ही दिलात. मी नोकरी करत असताना, समाजसेवा करत असताना, राजकीय क्षेत्र करत असताना मी माझ्या गावापासून सुरुवात केली आहे. माझ्या गावामध्ये सुद्धा सामाजिक मंदिर आहेत, गावची मंदिर आहेत, त्या मंदिरात माझा सहभाग असतो. मी आता रामूर्ती देवस्थान ट्रस्टीवरती ट्रस्टी म्हणून गेलो आहे. ट्रस्टी म्हणून माझी निवड झालेली आहे, गावाने माझी निवड केली आहे. तिथे धार्मिक काम करतो आहे देवाचं. आमचं हनुमान मंदिर शिरगाव वरचीवाडीचं खूप जुनं झालं होतं. बांधायचं कसं, कधी बांधायचं, कोणी सुरुवात करायची, त्याला रजिस्टर करावं लागेल, ट्रस्टी करावं लागेल, अशा समस्या निर्माण झाल्या होत्या. पण त्या समस्या निर्माण झालेल्या धाडसाने आम्ही सोडवल्या. मंदिर बांधायचं आहे ना, आपण सुरुवात करूया. लोकांनी सहभाग दिला, लोकांनी मदत केली, लोकांनी आर्थिक सहकार्य केलं आणि मंदिरं बांधायचं म्हणलं की बांधायचंच. आणि मंदिराला बांधायला आम्ही मागील वर्षी सुरुवात केली आणि मंदिर यावर्षी पूर्ण झालं. म्हणजे आमची धार्मिक क्षेत्रातसुद्धा लक्ष आहे आणि तिकडेसुद्धा आम्ही काम करणार. जरी रिटायर झालो तरी आता ह्यापुढे धार्मिक क्षेत्रात, गावच्या कामात आणि राजकीय क्षेत्रात हे कार्यरत राहणार.
आमचा हा ठाण्या वाघ. आता पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुका येतात. आपण सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक क्षेत्र पाहिलं, पण जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका येतात, पुन्हा असं वाटते का हो की आपण उभं राहावं?
निसारभाई, हा राजकीय प्रश्न आहे. तुम्ही जो विचारलात जिल्हा परिषद पंचायत समितीच्या बाबतीत, तर ह्या वाक्यावरती माझ्या तालुक्याचं लक्ष असणार आहे, संघटनेचं लक्ष असणार आहे. मला जबाबदारीने बोललं पाहिजे. माझं वय जरी 60 वर्ष झालं असले तर मी लोकांना किती वर्षाचा वाटतोय मला माहीत नाही. मी 61 वर्षाचा आहे, परंतु मला पक्षाने आग्रह केला की पक्ष देईल तो आदेश मला मान्य असेल.
एकंदरीत आपण जर पाहिलं तर काहीतरी मनामध्ये असतं आणि थोडंसं तुम्हाला दुःख पण झालं, ज्या मला आई गेली, भाऊ वडील गेले आणि भाऊ गेला, तो प्रसंग सर कसा?
खऱ्या अर्थानं आई वडील तर वयोमानाने गेले, भाऊ माझा थोडंसं आणखी वय बाकी होतं त्याचं, तो आणखी 5-10 वर्ष राहील असं त्याचं वय होतं. भाऊ माझा गेला 5 वर्षापूर्वी, 2018च्या अगोदर 18मध्ये गेला. तर ते गेल्यानंतर थोडंसं मला दुःख झालं, कारण माझी रिटायरमेंट होईपर्यंत माझा भाऊ माझ्या घरामध्ये हवा होता अशी माझी भावना होती आणि ते मला दुःख झालं, आजही दुःख आहे.
बुलेट राजा आणि ठाण्या वाघ ह्याच्यावरती अनेक जण प्रेम करतात. 15 डिसेंबरला वाढदिवस आहे. काय सांगाल तुमच्या चाहत्यांना, शिवसैनिकांना, कार्यकर्त्यांना आणि प्रेम करण्या सगळ्यांना?
खऱ्या अर्थानं वाढदिवस 15 तारखेला होणार आहे. निसारभाई, हे जे काय सांगायचं आहे ते वाढदिवसा मी सांगणार आणि वाढदिवसाला जे माझे चाहते आहेत, मला प्रेम करणारे लोक आहेत, ते वाढदिवसाच्या दिवशी येतील त्या दिवशी सांगायचे. हे अंदर की बात असते. या आतापासून जर बोललो तर येणारे लोक कमी होतील. तर त्या दिवशी वाढदिवसाच्या दिवशी मी जरूर बोलणार, आपल्या संघटनेवरती बोलणार, आपल्या गावच्या याच्यावरती बोलणार, पण कोणाला मी प्रेमाने बोलणार, राजकीय फारसं कोणाला दुखवणार नाही.
कुठेतरी शेवटचा प्रश्न आहे, कुठेतरी दुःख होतं का आपण बाळासाहेब गेले, शिवसेना फुटली, शिवसेना आता वताहत झालेली आहे. जबाबदारीने बोलतो की आता पुन्हा ही ज्योत पेटवायची आहे, निष्ठावंत शिवसैनिक असतील तर हे सगळे ज्योत पेटेल. कुठे मनाला दुःख होतं?
अगदी बरोबर आहे निसारभाई, दुःख होतं आहे, कारण आता लोक निस्वार्थी लोक कमी राहिलेत, स्वार्थी लोक जास्त झालेत. प्रत्येकाला आता वाटतंय मला पद हवं आहे, मला पैसा हवा आहे. ज्यांना ज्यांना आम्ही मोठे केले ते सुद्धा आज विसरले, ते पक्ष सोडून निघाले, पक्ष त्यांनी सोडला. त्याच्यामुळे थोडंसं ते बाबतीत दुःख आहे, कारण आता लोकांचा स्वार्थ थांबवता येत नाही. कोणाला कॉन्ट्रॅक्ट घ्यायचं असतं, त्या माध्यमातून लोक पक्षावर राहत नाहीत. आता जिकडे सत्ता तिकडे उड्या मारतात. आजसुद्धा उबाठा गटामध्ये जे आमचे लोक आहेत तालुक्यामध्ये, उद्या आमच्यावर किती राहतील ह्याची सुद्धा आम्हाला शंका आहे. उद्या सत्तेच्या तिकडे उड्यासुद्धा मारतील. परंतु माझ्यासारखा निष्ठावंत शिवसैनिक सत्ता असली काय आणि सत्ता नसली काय, जाग्यावरच उबाठा म्हणजे उबाठाच.